त्याच्यात मी याच्या आधीही गीतेचे श्लोक वाचत होतो. अश्रद्धाना पुरुषा धर्मशास्त्रे परंतप अप्राप्य मा निवर्तन्ते मृत्यू संसारात. हे आज प्रत्यक्ष कळालं की आपला नेमका रोल काय आहे, आपण या संसारात कशासाठी आलो आहोत. ओव्हरऑल जो कोर्स होता त्या कोर्समध्ये एक दृष्टिकोन मिळाला आणि आपल्या या शिक्षक दिना दिवशी त्यांच्या माध्यमातून हे सगळं आपल्याला ज्ञान मिळालं आणि त्याच्याबरोबर हे मनोगत व्यक्त करण्याची मला संधी मिळाली. खरोखर आतून असं वाटतंय की खऱ्या अर्थाने हा भारत या जगाला मार्गदर्शक ठरतोय आणि गीतेचं ज्ञान ज्याप्रमाणे प्रभुपादांनी पूर्ण भारतभर या जगात पसरवलं आणि त्याचा आपल्यालाही तो दृष्टिकोन मिळाला की खऱ्या अर्थाने गीता कशा पद्धतीने या शिक्षकाच्या माध्यमातून आपल्याला आज कळालं. आणि 1962 पासून सुरू झालेला हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जाणारा शिक्षक दिन, साधारणतः ते आदर्श शिक्षक होते, त्यांना 27 वेळा नोबेल मानांकन मिळालं होतं आणि ह्या भारतातच अशा प्रकारचा शिक्षक घडतात आणि एक विद्यार्थी, एक पुस्तक, एक पेन पूर्ण जग बदलू शकतं आणि एक शिक्षक देखील त्याला साधून पूर्ण जग बदलू शकतं, असं एक मी मनोगतात व्यक्त करेल. आणि ह्याच गीतेचा फक्त कोर्स पुरता मर्यादित न राहता इथून पुढे आपण जप आणि जे जे प्रभूजींनी सांगितलं त्याचं सातत्य ठेवूया, असा संकल्प करूया शिक्षक दिनाच्या दिवशी. आणि तो दृष्टिकोनातनं आपण एक आदर्श शिक्षकांनी दिलेल्या गोष्टी आणि प्रभूजींनी दिलेल्या ते गुह्यज्ञान आपण आज आचरणात आणण्याचा या क्षणापासून सुरुवात करूया, असं मी सर्वांच्या वतीने प्रभूजींना मी हे करतो, संकल्प करूयात आपण सगळं. आणि हरे कृष्ण म्हणूया. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.